नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील आंग्रेवाडी भुकूम या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी नवीन वर्षाच्या स्वागताला दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठ्या रकमेचं ओपनचं भव्य दिव्य असं मैदान संपन्न होते. मुळशी केसरी असं या मैदानाचं नाव असून मैदानाचं आयोजन नियोजन कसं, या मैदानाची तयारी कुठपर्यंत आली, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग. मित्रांनो, आपल्या समवेत प्रसिद्ध बैलगाडी मालक सुशील शेठ हगवणे हे आयोजक आहेत. यांच्याकडनं जाणून घेऊया कशा पद्धतीनं मैदानाची तयारी करण्यात आली. नमस्ते सुशील शेठ.
नमस्कार.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, किती तारखेला मैदान संपन्न होणार आहे?
1 जानेवारी 2025 रोजी आपण हे भव्य दिव्य मैदान आयोजित केलेलं आहे.
कशानिमित्त संपन्न होत आहे?
आमचे आजोबा स्वर्गीय पैलवान तुकारामबुवा लक्ष्मणराव हगवणे, माजी सभापती, यांच्या स्मरणार्थ आपण दरवर्षी हे मैदान आपण भरवतो आणि आपण ह्या त्यांच्या स्मरणार्थ आपण हे मैदान आयोजित केलं आहे.
मैदानाचं फाटीचं एक्झॅक्ट लोकेशन काय आहे, कुठं पार पडणार आहे?
मैदान तालुका मुळशी, जिल्हा पुणे, भुकूम आंग्रेवाडी इथं मैदान दरवर्षीप्रमाणे ज्या फाटीवरती होतं त्या फाटीवरती दरवर्षीप्रमाणे ह्या मैदान इथं पार पडणार आहे.
मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
मैदानाची परवानगीची प्रोसेस 95% झालेली आहे. फक्त ऑफिसमधनं आपल्याला जे लेटर भेटतं ते भेटायचं राहिलं आहे आणि भेटल्यानंतर लवकरच आम्ही सर्वांना ते फॉरवर्ड करू.
सोशल मीडियावरती लवकरच त्या पद्धतीचं आपल्याला पाहायला मिळणार आहे. विशेष म्हणजे या मैदानाची इतकी चर्चा आहे की हे नवीन वर्षातलं पहिलं मैदान आहे आणि या मैदानाची सुरुवात अशी झालेली आहे की प्रथम पारितोषिक असणारे 2.5 लाख रुपये आणि शेवटचं जे आहे ते 1 लाख रुपये. कशी काय तुमच्या डोक्यामध्ये संकल्पना आली की एवढ्या मोठ्या प्रमाणावरती पारितोषिकं तुम्ही जाहीर केलेली आहेत?
खरं तर आम्ही 2 वर्षापूर्वी 2023 साली आम्ही ज्यावेळेस हे मैदानाचं नियोजन केलं होतं त्यावेळेस आम्ही आपलं सहज आमच्या पोरं आम्ही सगळी गोठ्यावर बसलो होतो, तर एक भव्य दिव्य कुठल्याही तरी मोठ्या स्वरूपाचं बक्षीस असावं असं मैदान आणि शेतकऱ्यांना न्याय मिळावा, आपल्या गोरगरिबांची बैलगाडी मालकांना कुठंतरी त्याचा फायदा व्हावा असं मैदान आम्ही आयोजित करायचं ठरवलं.
प्रथम ते शेवटपर्यंतच्या बक्षिसाचं स्वरूप सगळं सांगा.
प्रथम क्रमांकाचं बक्षीस 2,51,000 आहे. दुसरं क्रमांकाचं बक्षीस 2,01,000 आहे. तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस 1,71,000 आहे. चौथ्याचं 1,51,000 आहे. पाचव्याचं 1,31,000 आहे. सहाव्याचं 1,21,000 आहे. सातव्याचं 1,11,000 आणि आठव्याचं 1,01,000 रुपये आहे.
आणि प्रवेश फी किती असणार आहे?
प्रवेश फी 2,500 रुपये प्रवेश फी.
प्रवेश फी. आता ज्या पद्धतीने आपला बॅनर सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणावरती व्हायरल झाला आहे, आज दिनांक आहे 25 डिसेंबर. तर कशा पद्धतीनं प्रतिसाद भेटलेला आहे, किती नोंद झालेली?
नोंद आता 150च्या पुढं गेलेली आहे.
150 प्लस गाड्यांची नोंद.
150 प्लस गाड्यांची नोंद झालेली आहे आणि 22 तारखेला आपली नोंद चालू झाली होती आणि 30 तारखेला शेवटचा दिवस आहे.
बरं, 30 तारखेला शेवटचा दिवस. आणि ऑनलाईन गट कधी काढले जातील?
ऑनलाईन गट 31 तारखेला दुपारी 12 वाजता.
दुपारी 12 वाजता 31 तारखेला गट काढले जातील. 150 गाड्यांची नोंद झालेली आहे. तुम्ही ही मुलाखत पाहत असाल तर लवकरात लवकर जे बैलगाडी चालक मालक या स्पर्धेमध्ये सहभाग घेण्या इच्छुक आहेत त्यांनी तातडीने ऑनलाईन नोंद करा. मित्रांनो, नवीन वर्षाची सुरुवातच एका भव्यदिव्य मैदानानं होती आहे, त्याच्यामुळे आपण यात सहभाग नोंदवा ही विनंती. आणि दादा, विशेष म्हणजे की कशा पद्धतीनं आता नियोजन करण्यात आलं, एवढं मोठं मुळशी तालुक्यातलं पहिलंच म्हणजे नवीन वर्षाच्या सुरुवातीला पहिलंच मैदान आहे.
आता दरवर्षी म्हणजे मागच्या वेळेस जसं आपण पारितोषिक मैदान पार पाडलं, नियम आणि अटी आपल्या महाराष्ट्र अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे जे नियम अटी आहेत ते संपूर्ण त्यांच्या पद्धतीनेच आपलं पूर्ण मैदान पार पडेल आणि रीतसर मैदान पार पडेल.
महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल नोंदीच्या संदर्भामध्ये?
महाराष्ट्र बैलगाडी संघटने बैलगाडी मालकांना हेच आवाहन करेन की लवकरात लवकर आपल्या गाड्या नोंदवून घ्या, कारण का आम्ही मर्यादित गाड्या घेणार आहोत. कारण का अशा मोठ्या प्रकारच्या मैदानाला खूप गर्दी होती, काही कुठल्या काही गोष्टींचा ताळमेळ राहत नाही, त्यामुळं आम्ही मर्यादित गाड्या घेणार आहोत. त्यामुळं लवकरात लवकर तुम्ही नोंद करून घ्या. तुम्हाला वाटेल की मैदान मोठं आहे, 2500चं टोकन आहे, त्यामुळं गाड्या भरपूर घेणार आहेत, असं काही नाही आहे. आम्ही मर्यादित गाड्या घेणार आहे, त्यामुळे ज्यांना कुणाला इथं येऊन पळायचं आहे त्यांनी जास्तीत जास्त लवकरात लवकर तुम्ही तुमची नोंद करून घ्या.
हे आम्हाला संपूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने घालून दिलेल्या नियम अटीनुसार स्वच्छ आणि पारदर्शक पद्धतीने पाहायला मिळेल का?
100% जे नियमाने अटी आपल्या बैलगाडा संघटनेने घालून दिल्यात त्या 100% इथं पाळल्या जातील आणि त्याच नियमांनुसार आपलं मैदान पार पडेल.
धन्यवाद दादा. आपल्या समवेत अजून एक दुसरे आयोजक आहेत, पवार साहेब आहेत. दादा नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? भुकूम आंग्रेवाडीची ही जुनीच फाटी आहे, तर मैदानामध्ये ह्यावेळेस किती एकूण फाट्या करण्यात आल्यात?
एकूण फाट्या 9 फाट्या आहेत आणि मैदान एकदम पारदर्शक होणार आहे, जेणेकरून कोणत्याही गरीब बैलगाडा मालक असो किंवा श्रीमंत बैलगाडा मालक असो, कुणावरही अन्याय नाही, मतभेद नाही, सगळ्यांना समान न्याय दिला जाईल.
पारदर्शक होणार आहे.
आणि अखिल भारतीय बैलगाडा संघटना मुळशी तालुका अख्खी पंच कमिटी त्याच्यावरती नियंत्रण ठेवेल.
त्याचबरोबर दादा, आता आपण वळूयात मैदानाकडं. मैदानामध्ये एकूण किती फाट्या आहेत?
9 फाट्या आहेत.
पल्ला किती असणार आहे?
साधारण 800 फूट पल्ला असणार.
800 फूट पल्ला आहे. आणि सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
एका वेळेस 10 गट थांबू शकता सुट्टीच्या ठिकाणी.
त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
निकाल रेषेच्या समोर बैलांना जवळजवळ 500 फूट थांबण्यासाठी जागा आहे.
ह्या फाटीवरती किती मैदान होऊन गेलेली आहेत पहिले?
या पाठीवर आजपर्यंत जेवढी मैदानं झाली तेवढी दिग्गजच मैदानं झालीत आणि आत्तापर्यंत परंपरेनुसार मुळशी तालुक्यात आंग्रेवाडी ही पाटी फेमस आहे की जेणेकरून इथं सगळंच मोठी मैदानं होतात.
ह्या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
असं एकही घटक या मैदानाच्या आजूबाजूला कोणताही नाही आहे. सगळीकडं मोकळं रान आहे.
मोकळं रान आहे. तर नोंदीच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल? खास करून नाशिक भाग असेल, परभणी, तिकडचेही दूरवरनं तुम्हाला कॉल आले, तुम्ही मागाशी मला सांगितलं, त्यांना काय आव्हान करताल?
हो. आव्हान असं करेल की एवढ्या मोठ्या रकमेचं मैदान कधी होत नाही आणि कदाचित कवचित हे मैदान होतात नाही का. महाराष्ट्रात रकमेचे मैदान कवचित होतात, नाही तर गाडी ठेव, हे ठेव, ते ठेव, पण एवढी मोठी रक्कम द्यायला पण हे लागतं नाही का. त्यामुळं एवढ्या मोठ्या रकमेचं मैदान आहे तर सगळ्यांनी सहभाग घ्यावा. नाशिक असो, औरंगाबाद असो, नगर असो, कुठलंही असो, पूर्ण महाराष्ट्रातून इथं बैलगाडा मला पार कराळा शिराळा सगळीकडनं इथं खेळायला आले पाहिजे, एवढी आमची अपेक्षा आहे. हे फक्त बैलगाडा मालकाचा विचार करून ठेवलेली बक्षीस आहे.
मित्रांनो, बैलगाडी चालक मालकांचा विचार करूनच हे मैदान घेतलेलं आहे. 2025च्या सुरुवातीला माझ्या माहितीनुसार इथं मागच्या वर्षी सुद्धा एक मैदान झालं होतं आणि त्याच्या मागच्या वर्षी 2023 साली सुद्धा हे मैदान पार पडलं होतं.
100% दरवर्षी पारंपरिक हिशोबाने आम्ही हे मैदान करतोच आणि या फाटीवरती सारखी मैदान होत राहतात, पण या फाटीवरचं सगळ्यात भव्य दिव्य मैदान उत्कृष्ट रकमेचं हे मैदान आहे.
आणि हे मैदान मैदानाचं म्हणजे लोकेशन काय, यायचं म्हटलं तर कुठून कसे कसे रस्ते आहेत?
या मैदानात यायला दोन वाटा आहेत, एक T2 petrol pump Bhukum आणि एक सेल पेट्रोल पंप भुकूम. या मैदानाला यायला जायला काही अडचण नाही, अडथळा नाही, गाड्या गुंतण्या नाही, काय नाही, ट्रॅफिक नाही, कसली नाही, पार्किंगची योग्य सुविधा आहे, सर्व प्रकारच्या गोष्टी आहेत इथं.
बैलगाडी चालक मालकांना निवारा करण्यासाठी मुबलक जागा आहे का?
निवारा करायला अतिशय पूरक जागा आहे की जेणेकरून कुणाला अडचण होईल आणि बैल बांधायला झाडं असू देत, सगळ्या गोष्टी आहेत, सावली आहे, सगळं आहे. इथं कुठल्या गोष्टीची कमी जाणवलं असतला काही प्रकार नाही आहे.
त्याचबरोबर एकूण मैदानाच्या दोन्ही बाजूला बॅरिकेड किती असणार आहे फाट्यांच्या?
मैदान 800 फूट तर एक 550-600 फूट तर बॅरिकेड दोन्ही साईडला असणार आहे.
दोन्ही साईड.
600-600 फूट दोन्ही साईडला बॅरिकेड असणार आहे.
खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आली का?
पट्टीची व्यवस्था आपण केलेली आहे जेणेकरून कोणत्याही बैलगाडा मालकावरती अन्याय न व्हावा. ज्याचा पाय पुढे असेल त्याला बाद केलं जाईल.
आणि बात केलं जाईल. आणि सुट्टी मेकरचा पण?
सुट्टी मेकरचाही पाय नको पुढं आणि बैलाचाही पाय नको पुढं. हे आता महाराष्ट्रात जो नियम लागलेला आहे तो आपल्याला पुढे ढकलायचा आहे.
ती सुट्टीच्या ठिकाणी कॅमेऱ्याची व्यवस्था करण्यात आली का?
हो हो हो.
आणि पुढे निकाल रेषेच्या समोर किती कॅमेरे असणार?
2 कॅमेरे निकाल रेषेपाशी आणि खाली एक कॅमेरा आणि सेमी फायनलला ड्रोन असेल.
ड्रोन असेल, ड्रोनचा पण आधार घ्या,
ड्रोनवरती आधार घेऊन आवश्यकता वाटली तर निकाल दिला जाईल.
आवश्यकता वाटली दिला जाईल. मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
या मैदानाचा समालोचक प्रसिद्ध समालोचक मयूर तळेकर, प्रवीण घाटे, विकास सर कुमटे हे तिघजण या मैदानाचं समालोचक.
खाली झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
झेंडा पंच म्हणून आपलं कालिदास आप्पा घाटे हे झेंडा पंचाचं काम करतील.
आणि धनावडे बाप्पू हे दोघं मिळून
दोघं मिळून काम पाहणार आहेत. आणि त्याचबरोबर दादा, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवर होणार?
या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण STC live या चॅनलवरतून होणार आहे.
मित्रांनो, आता आपल्याला आयोजक माहिती देतात 2025 मधलं जानेवारीच्या 1 तारखेला हे मैदान पार पाडणार आहे. अजून माहिती आपण जाणून घेणार आहोत. आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना मुळशी तालुक्याचे उपाध्यक्ष सुमित पवळे. दादा नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल मैदानाच्या विषयी? दरवर्षी महिन्या म्हणजे नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच 1 तारखेलाच हे मैदान संपन्न होत असतं. मैदानाविषयी सांगा, थोडीशी प्रेक्षकांना माहिती द्या.
आपण 2025लाच पहिले 1 तारखेला मैदान घेतलं आहे, कारण की अशा हिशोबाने आपण बक्षिसं ठेवल्यात की जो गाडा मालक घेतो लखपती होऊन जावं नाही का मैदानाला, त्या हेतूने आपण हे मैदान घेतलं आहे.
म्हणजे मित्रांनो, नवीन वर्षाची सुरुवातच तुम्हाला लखपती करणारी, त्यामुळे ह्या संधीचा सगळ्यांनी फायदा घ्या. आता आपण वळूयात या मैदानाच्या नियम अटींकडे. हे संपूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि मुळशी तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो, त्यांच्याच नियमानुसार पार पडणार मैदान.
आपण वळूयात आता नियमांकडे. यामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
बैलाचा कोणताही अवयव पुढे असू द्या, त्यावरती निकाल राहील आपला.
त्याचबरोबर गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या बैलगाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद राहील का?
2 गटाच्या आत जर आपल्याला सांगितलं त्यांनी तर ती गाडी आपण लगेच ताबडतोब बाद करणार,
किंवा आयोजकांच्या निदर्शनास ही बाब आली तर अशाच प्रकारचं कृत्य जर फायनलला बसलेल्या एखाद्या चालकाने केलं तर ती गाडी निकालास पात्र राहील, बक्षिसास पात्र राहील का?
लगेच बाद करणार आपण गाडी. त्या गाडीला बक्षीस दिलं जाणार ना, ती गाडी डायरेक्ट आपण बाद करणार, हो.
बाद केली जाईल. आता आता एकूण 9 फाट्या आहेत, फाटीच्या हातात मधलं अंतर किती?
13 फूट.
लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे?
लॉबी टचला निकाल आहे, एक बैलाचा एक पाय आणि एक चाक जर हे झालं तर गाडी बाद केली जाईल ती.
मित्रांनो, जो अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने लॉबी टचचा जो निर्णय आहे त्या पद्धतीने हे मैदान पार पडणार आहे.
हो, 100%.
त्याचबरोबर दादा, एका वेळेस किती गट खाली जाणार आहेत?
एका वेळेस 10 गट.
10 गट खाली. त्यांना बजर सिस्टीम केली जाणार आहे का?
हो, बजर सिस्टीम आहे.
किती मिनिटामध्ये गट खाली गेले?
5 मिनिटाचं आपण हे ठेवणार.
5 मिनिटाचं टायमिंग ठेवणार.
टायमिंग.
आम्हाला मैदानाचा फायनल हा स्वच्छ सूर्यप्रकाशात पाहायला मिळेल?
हो, स्वच्छ भेटणार आपल्याला पाहायला.
त्याचबरोबर ते डबल बैल पाळला तर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
दिवसभरच आहे संपूर्ण ते.
संपूर्ण दिवस.
हो, डबल बैल पळला की बाद तो बाद.
बाद. आणि अजून काय आव्हान करताल या मुलाखतीतनं बैलगाडी चालक मालकांना, नोंदीच्या संदर्भात असेल किंवा मैदानावरती येण्याच्या संदर्भात असेल?
कृपया करून सर्व बैलगाडा मालकांनी इथं नोंद करून घ्यावं, कारण की लखपती होण्याचा चान्सेस जास्त आहे. तुम्ही अथवा दुसऱ्या मैदानात जाता, ह्या मैदानात तुमचा फायदा आहे आल्याने, कारण की पारदर्शक मैदान होणार आहे आपलं हे. कोणत्याही बैलगाडा मालका अन्याय ह्या कसलाही प्रकारचा होणार नाही.
कुठल्याही बैलगाडी मालकावरती कोणत्याही प्रकारचा अन्याय होणार नाही, पारदर्शक मैदान आपल्याला पाहायला मिळेल असं अखिल भारतीय बैलगाडी संघटना मुळशी तालुक्याचे उपाध्यक्ष यांनी दिलेले आहे. तर कशा पद्धतीने व्यावसायिकांचं नियोजन करण्यात आलेलं आहे, त्यांना काय सूचना कराल व्यावसायिक जे आहेत त्यांना?
जे निकालाच्या मागूनच संपूर्ण गाड्या त्यांच्या लावून देणार आहे आपण. निकालाच्या समोर त्यांना कोणीच लावायच्या नाही गाड्या.
कोणीच गाड्या, कोणीच गाड्या. हा, त्याचबरोबर ते आईस्क्रीमचे जे विक्रेते आहेत किंवा ज्यूसचे विक्रेते, त्यांचे जे पिकअप गाड्या असतात ते अधूनमधून मैदान थोडंसं पूर्ण होत आलं की कुठेतरी कोपऱ्याला आणून निकालाच्या बाजूला लावतातच, त्याच्यामुळे अपघात घडतात. त्यांना काय सूचना कराल?
त्यांना नाही हुसकून दिलं जाईल इथून डायरेक्ट.
बर.
कारण की कमवायला येतात आपलं व्यवस्थित प्रकारे त्यांनी आपला धंदा करावा इथं येऊन, की बैल मालकांवर किंवा बैलांच्या अन्याय नाही झाला पाहिजे त्यांच्यामुळं कसलाही, अपघात नाही झाला पाहिजे त्यांच्यामुळं.
हां, किंवा अपघात नाही झाला. मित्रांनो, जे आईस्क्रीम विक्रेते आहेत किंवा अन्य व्यवसाय करतात, जे छोट्या पिकअप गाड्या असतात त्यांना पण सूचना देण्यात आलेल्या आहेत, त्या पद्धतीने तुम्ही करा. कारण की दुपारच्या नंतर तुम्ही निकाल रेषेच्या समोर किंवा फायनलच्या वेळेस बरोबर येऊन थांबता. गट असतील किंवा फायनल असेल, ज्या पद्धतीने नियम दिलेले आहेत त्याच पद्धतीने व्यावसायिकांनी सुद्धा राहायचं आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला त्रास होणार नाही. मित्रांनो, आता जाता जाता आपण पुन्हा आयोजकांकडे वळूयात. सुशील शेठ, काय सांगाल, काय तुमचे अनुभव आहेत? आता हे सलग तिसरं वर्ष आहे तुमचं.
हो, हे आपलं तिसरं पर्व आहे. आपण मैदान घ्यायचं कारण असं होतं की आपण आपले जे गोरगरीब जे फायनलला राहतात त्यांचा फायदा व्हावा, त्यातनं त्यांच्या कुटुंबियांना फायदा व्हावा. आणि हे रोख रक्कम बक्षीस ठेवायचं कारण हे की आपण टू व्हीलर ठेवली असती तर टू व्हीलर ठेवली की त्यानंतर ते पासिंगचा प्रॉब्लेम होतो, हे होतो, परत ड्रायव्हरचं, ह्या गोष्टी बऱ्याच लांबत जातात. त्यामुळे आपण ते एक निर्णय घेतला की हे एक मोठं रकमेचं मैदान जेणेकरून गरिबाला, शेतकऱ्याला आणि सर्व घटकांना त्याचा फायदा झाला पाहिजे.
न्याय भेटेल.
मागच्या वेळेस मागचं जे 2023ला जे मैदान झालं, 2024ला काही तांत्रिक अडचणींमुळे आम्हाला घेता आलं नाही मैदान, म्हणजे आम्हीच घेतलं नाही. आणि जे तो 2023ला झालं तर मागच्या तुमच्याच चॅनलला वाटतं एक बाईट पडली होती की त्या बैलगाड्या मालकाच्या बहिणीचं लग्न आपलं बक्षीस मिळाल्यानंतर बहिणीचं लग्न ठरलं आणि त्या लग्नाला त्या बक्षिसाचा वापर झाला, उपयोग झाला आणि हातभार लागला.
हातभार लागला,
तर अशा गोरगरीब बैलगाड्या मालकांना आपल्या मैदानाची मदत होती. ह्यासाठी आपण एक आनंदाची गोष्ट आहे. आम्हाला खूप म्हणजे मनाला बरं वाटलं की आपल्या बक्षिसाचा कुठेतरी चांगल्या प्रकारे आणि चांगल्या ठिकाणी सदुपयोग झाला.
सदुपयोग.
तर हे आमचं असं म्हणजे एक कारण आहे की आम्ही एवढ्या मोठ्या रकमेचं मैदान घेतो. आणि दुसरी गोष्ट, जे बघायला प्रेक्षक येतील, जे पब्लिक आपलं बघायला असतं, तर कृपा करून बैलगाडी मालकावरती किंवा कुठल्याही बैलावरती अन्याय नाही होणार अशा पद्धतीचं, अन्याय होईन अशा पद्धतीचं काही कृत्य करू नका.
कृत्य.
कारण का आपण वडकीचं मैदान झालं, परत सासवडचं मैदान झालं, काही बैलगाडी मालक जे एक नंबरला पात्र होते पण केवळ आणि केवळ फक्त पब्लिकमुळे त्यांच्या गाड्या बैलं बिचकली आणि त्यांच्या गाड्या झाल्या नाही, लॉबी टच झाल्या.
मग आपलं कसं निकाल रेषेच्या पुढचं नियोजन असतं?
निकाल रेषेच्या पुढं आम्ही आपल्या आमची जी कमिटीची जी पोरं आहेत ती पुढं राहतील. जर एखाद्यावरती आसोड बसला तर आम्हाला त्याला जबाबदार धरायचं नाही. आणि इथं कोणी भांडणा बिंडणाला आलं तर त्याचं कोणाचंच खपवून घेतलं जाणार नाही आणि ऐकूनही घेतलं जाणार नाही.
कोण जर कुठल्या जर बैलगाडी मालकावरती त्या व्यक्तीमुळे जर अन्याय होत असेल तर त्याला त्याची शिक्षा कठोरपणे मिळणार.
निकाल रेषेच्या समोर जे बगे थांबतात त्यांना आयोजकांनी सूचना केलेल्या आहेत. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच एक भव्य दिव्य मैदान मुळशी तालुक्यामध्ये संपन्न होत आहे, त्यामुळे मोठ्या संख्येने बैलगाडी चालक मालकांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. धन्यवाद.